नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठी खुशखबर दिली आहे. या कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये वाढ केली जाण्याची शक्यता आहे. मात्र हा महागाई भत्ता या सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार नाही आहे. पुढील महिन्यात म्हणजेच ऑक्टोबरमध्ये दिवाळीपूर्वी महागाई भत्ता आणि महागाई सवलतीत 4% वाढवण्याची दाट शक्यता आहे. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात केंद्रीय मंत्रिमंडळ महागाई भत्त्यात वाढ करण्यास मंजुरी देऊ शकते. याआधी सप्टेंबरमध्ये केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना DA DRची वाढीची भेट देऊ शकते असं म्हटलं जात होतं. सध्या DA व DR 50% आहे. ते 4% वाढ केल्यास हा 54%वर पोहोचेल. केंद्रीय मंत्रिमंडळाने 2022मध्ये 28 सप्टेंबरमध्ये DAच्या दरात 4% वाढ केली जाईल अशी घोषणा केली होती. त्यावर्षी 24 ऑक्टोबरला दिवाळी होती, त्यामुळे सरकारने सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात DA DRचे दर वाढवले होते. मागील वर्षी 24 ऑक्टोबरला दसरा आणि 12 नोव्हेंबरला दिवाळी होती. दिवाळीच्या आधी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्त्यात वाढ केली जाईल अशी घोषणा केली होती. दरम्यान यावेळी 1 नोव्हेंबर येणार आहे, तर दसरा 13 ऑक्टोबरला येणार, त्यामुळे ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात DA वाढण्याची घोषणा केली. जर पगार 18,000 असला तर जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार 18,000 रुपये असेल तर 54% मागे भत्त्यानुसार त्याच्या पगारात दरमहा सुमारे 720 रुपयाची वाढ होईल. 50%नुसार DA पगारात 9,000 रुपयाची वाढ होते. त्याप्रमाणे DAच्या दरात 4%ची वाढ झाली तर पगारात DA मिळून 720 रुपयाची वाढ होणार आहे. 25,000 जर असेल तर कर्मचारी मूळ वेतन 25,000 रुपये असेल तर त्याला दरमहा 1,000 रुपयाचा लाभ होईल. 50% DA असेल तर पगारात 12,500 रुपयाची वाढ होते. त्याप्रमाणे 54%च्या वाढीनुसार ही रक्कम 1,35,000 रुपये होईल. म्हणजे DA वाढल्यानंतर त्याचा पगार 1,000 रुपयाने वाढत असतो. जर एखाद्या कर्मचाऱ्याचं मूळ वेतन 35,000 रुपये असेल तर त्याला दरमहा 1,400 रुपये अधिक मिळतील. सध्या त्यांना 50% दराने 17,500 रुपये DA मिळतात, तर 4% वाढवला तर ती रक्कम 18,900 रुपये होईल. म्हणजे DA rate वाढल्यानंतर त्याचा पगार 1,400 रुपयांनी वाढणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.